मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत गेवराई विधानसभा मतदारसंघातील माजलगाव तालुक्यातील एकूण अकरा कोटी रुपयांच्या रस्ता कामांचा शुभारंभ आमदार लक्ष्मण पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. गेवराई मतदारसंघातील गेवराई मतदारसंघातील अकरा कोटींच्या रस्ता कामांचे उद्घाटन गेवराई विधानसभा मतदारसंघातील जनतेने परिवर्तन घडविले आणि आमदार लक्ष्मण पवार यांच्या रूपाने एक कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी त्यास जनतेने जपले पाहिजे, कारण गेली दहा वर्ष आमदार लक्ष्मण पवार यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, असे प्रतिपादन माजलगावचे भाजपचे नेते मोहन जगताप यांनी केले. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत गेवराई विधानसभा मतदारसंघातील माजलगाव तालुक्यातील एकूण अकरा कोटी रुपयांच्या रस्ता कामांचा शुक्रवारी आमदार लक्ष्मण पवार यांच्या हस्ते शुभारंभ संपन्न झाला. यावेळी शरद यादव, राहुल जगताप, श्यामकुंड मधुकर वादे, सरपंच नवनाथ अळणे, सरपंच प्रमोद मुळे, काशीनाथ कोरडे, गणपत जगताप, प्रकाश अळणे, भागवत जगताप, मजहर देशमुख, शरद चव्हाण, शिवाजी वाळस्कर, धर्मराज जगदाळे, संजय चव्हाण, प्रल्हाद येळापुरी आदी उपस्थित होते. Bharat Jagtap, M C N news, Majalgaon.